लोकसभा निवडणूक ही मतदारसंघाचा विकास डोळ्यासमोर ठेवून लढणार असून या लढाईत लोकांची साथ मिळेल असा विश्वास डॉक्टर सुजय विखे यांनी व्यक्त केला. जामखेडमध्ये पत्रकारांशी बोलताना विखे यांनी आपल्यावर टीका करणाऱ्यांची पोलखोल लवकरच करणार असल्याचं सांगितलं. मतदारसंघातील प्रत्येक भागाचा विकास हेच ध्येय ठेवून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं डॉक्टर सुजय विखे यांनी स्पष्ट केलंय. जामखेडमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना विखे यांनी निवडणुकीबाबत आपली भूमिका मांडताना आपल्यावर टीका करणाऱ्यांची पोलखोल आगामी काळात करणार असल्याचं सांगितलं.
आपण गेले दीड वर्ष दोन वर्ष माझ्या प्रत्येक दौऱ्याला आपण आपल्या आपल्या कार्यक्षेत्राच्या अनुसार तिथं आलात, मला चांगल्या पद्धतीने प्रसिद्धी आपल्या पेपरच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून दिली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि आज ही बैठक खरं प्रेस कॉन्फरन्स नव्हती, कारण की मी आपल्याला सत्कारासाठी बोलवलेला आहे. आजचा दिवस तुमचा आहे, माझा नाही. आणि म्हणून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ना मी कधी माझी भूमिका मांडलेली आहे, ना मी कधी प्रश्नाला उत्तर देतो, पण आज तुम्ही माझ्या विनंतीला मान देऊन आल्यामुळे तुमच्या प्रश्नाचे उत्तर मला द्यावं लागले. विनंती आपल्याला एवढीच आहे की ज्या पद्धतीने आपण मला सहकार्य केलं, या पुढच्या दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला उमेदवार म्हणून मी निवडणुकीला समोर जात आहे, तर आपण सगळ्यांनी जी वास्तविकता आहे ती लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आपल्या सगळ्याकडून अपेक्षा आहे. की सुजय विखे म्हटलं की माझ्याबद्दल हे लिहा, मी कधीच जे काम मी केलं नाही तसा लेख मी कधीच कोणाला लिहायला लावणार नाही. माझा विरोध पत्रकारांमध्ये पत्रक देणाऱ्या नेत्यांबद्दल आहे की वो एखादा माणूस पत्रक लिहितो आणि तो पेपरला दिला जातो आणि पेपर ते हवाले ते छापतात. पत्रकार परिषदेमध्ये ठीक आहे, एखाद्या व्यक्तीने एकदा घेतली ठीक आहे, पण एकच व्यक्ती आज आपली भूमिका मांडायला लोकसभेची तीनदा पत्रकार परिषद घेतो आणि त्याला जी प्रसिद्धी मिळती, या गोष्टी चुकीच्या आहेत. शेवटी जनसामान्यामध्ये मांडलेली भूमिकाच पत्रकारांनी मोठ्या प्रमाणात प्रदर्शित केली पाहिजे, अशीच आपली इच्छा आपल्या सगळ्यांकडून आहे.
यावेळी सुधीर राळेभात, अमोल राळेभात, प्राध्यापक अरुण वराट, कैलास वराट, मकरंद काशीद, सुनील शिंदे, गोरख वराट आदी उपस्थित होते.
करतोय. आपण अनेक ज्येष्ठ लोकांच्या सोबत गप्पा मारण्याचा आपल्याला पत्रकारितेत योग आला आणि त्यांचे विचार ऐकण्याची संधी मिळाली. पण एवढ्या तरुण आणि एवढा मोठा अभ्यास असणाऱ्या व्यक्तिमत्वाला पहिल्यांदाच आपण सर्वजण सामोरे गेलो. त्यांचा आवाका, त्यांची काम करण्याची कुवत, त्यांचा कार्य, त्यांची कार्यक्षेत्र कार्य इच्छा आणि शक्ती या दोन्ही गोष्टी अतिशय प्रबळ आहेत. निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून नगर दक्षिणेला एक चांगलं तगडं आव्हान देणारा उमेदवार मिळालेला आहे. ते खासदार होणार याच आशेने या मतदारसंघात फिरतायत. पण दरम्यानच्या काळात निवडणुकीला आधी आणखी बराचसा अवधी आहे. दोन वर्षापासून त्यांनी जे आरोग्य शिबिरं सुरू केले, आपल्या तालुक्यामध्ये चारही पंचायत समिती गणामध्ये डॉक्टर सुजयदादा विखेंनी त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य शिबिरं घेतली. त्या शिबिराच्या माध्यमातून निरनिराळ्या आजारावरती त्या लोकांची चिकित्सा करून ज्यांना गरज असेल त्यांच्यावरती शस्त्रक्रिया उपचारासाठी जे काही लागेल ते पुरवण्याचं काम त्यांनी केलं. गोरगरिबांना खूप मोठा आधार दिला. आज अनेक जण अनेक आजार आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्यामुळे अंगावर काढतात आणि पर्यायी ते आजार वाढत गेल्यामुळे त्यांना आपलं जीवन जीवनाला मुकावं लागतं.
प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, महानगर न्यूज ब्युरो, जामखेड.